वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र अध्याय बावीसावा. वांझ म्हैस दुभती झाली. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्ध योग्याला म्हणाला, हे मुने, तुमच्या मुखातून गुरुचरित्र ऐकायला मिळणे हे माझे भाग्य. तुम्ही मला भेटलात, मी धन्य झालो. तुमच्या कृपा प्रसादाने मला परमार्थाविषयी आवड निर्माण झाली आहे. तुम्ही मला श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरास आल्याचे सांगितले. कृपया तेथील वृत्त सांगा. पुढील कथा सांगण्यास सिद्धांनी सुरुवात केली. गाणगापूर येथे भीमा व अमरजा यांचा संगम आहे. हे स्थान अतिशय पवित्र असून तेथे आठ तीर्थे आहेत. श्री गुरु तेथे गुप्त रूपाने राहिले होते. संगमावरील रानात ते वास्तव्य करायचे आणि मध्यान्ह वेळी गाणगापुरात भिक्षेसाठी जायचे. त्यावेळी तेथे ब्राह्मणाची बरीच वर बरीच घरे होती. ते सर्व ब्राह्मण सुखवस्तू होते. तेथे एक दरिद्री ब्राह्मण पत्नीसह राहत होता. त्याच्यापाशी एक वृद्ध आणि वांझ म्हैस होती. तिचा उपयोग नदीकाठच्या मळ्यात माती वाहून नेण्यासाठी केला जात असे. त्याबद्दल तिच्या मालकाला भाडे दिले जाई. त्याच ब्राह्मणाकडे श्रीगुरु नित्यनेमाने भिक्षेसाठी जात असत. ते पाहून लोक हसायचे, त्यांची निंदा करून म्हणायचे, या यतीला काही तारतम्यच नाही. आमच्या घरी रोज अनेक प्रकारचे ताजे अन्न शिजते. आमच्याकडून भरपूर भिक्षा मिळण्याची शक्यता असूनही हा त्या भिकारड्याकडेच जातो. याला काय म्हणावे? तो ब्राह्मण गरीब असला तरी सात्विक वृत्तीचा आणि भाविक होता. भक्तवत्सल श्रीगुरु म्हणूनच त्याच्याकडे भिक्षेसाठी जात असत. त्या ब्राह्मणाचे पुण्य खूप थोर, म्हणूनच श्रीगुरूंची पावले त्याच्या घराला लागत होती. श्रीगुरु वैशाखातील एके दिवशी नेहमीप्रमाणे त्याच्या घरी गेले होते. कडक उन्हातून यतीश्वराला त्याच्या पत्नीने नमस्कार केला. बसण्यासाठी त्यांना आसन दिले व म्हणाली, धान्य घेऊन माझे पती एवढ्यात येतीलच, तोपर्यंत आपण विश्रांती घ्या. त्यावेळी तिची म्हैस अंगणातच बांधलेली होती. ब्राह्मणीच्या बोलण्यातली आर्तता जाणून श्रीगुरु तिला म्हणाले, धान्य नाही म्हणून मला थांबवू नकोस. या म्हशीचे दूध भिक्षा म्हणून the less तरी चालेल. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, महाराज, ही म्हैस वांझ आणि म्हातारी आहे. कधीही तिने दूध दिले नाही.
माती वाहून नेण्यासाठी तिला उपयोगात आणतो. त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर गुजराण करतो. त्यावर श्रीगुरु म्हणाले, तुझे म्हणणे पटत नाही. तू तिचे दूध काढून आण बरं. एक काष्टपात्र घेऊन ती ब्राह्मणी त्या म्हशीचे दूध काढण्यासाठी गेली. पाण्याने तिचे आचळ स्वच्छ धुवून ती दूध काढू लागली. तर काय आश्चर्य, त्या म्हशीला पान्हा फुटला. तिने दोन भांडी भरून दूध दिले. दूध घरात आणले. श्री गुरु हे सामान्य यती नसून अवतारी महात्मा आहेत अशी तिची पूर्ण खात्री झाली. तिने दुधाचे भांडे प्रेमपूर्वक श्री गुरूंना अर्पण केले. ते दूध प्राशन करून संतुष्ट झालेले श्रीगुरु तिला आशीर्वाद देताना म्हणाले, लक्ष्मी तुझ्या घरी अखंड वास करील. तुझी मुले व नातवंडे सुखात आनंदात राहतील. ते त्यानंतर संगमावर परतले. ब्राह्मणीचा आनंद आज गगनात मावत नव्हता. घरी आलेल्या यतीला घरी आलेल्या पतीला तिने ते शुभवृत्त सांगितले. तो चमत्कार कळताच त्यालाही खूप आश्चर्य वाटले. तो पत्नीला म्हणाला, ज्यांच्या कृपादृष्टीने आपले दारिद्र्य सरले व सामान्य मनुष्य ते सामान्य मनुष्य नसून ईश्वरी अवतार आहेत, त्यांच्या दर्शनास आपण जाऊया. ती दोघे संगमावर गेली. श्री गुरूंचे दर्शन घेऊन त्यांची भक्तिभावाने पूजा केली. नैवेद्य व तांबूल अर्पण केला, स्तवन केले, प्रदक्षिणा घातली. त्यांचे हृदय श्री गुरूंची सेवा करताना कृतज्ञतेने भरून आले होते. श्री गुरूंच्या आशीर्वादाने ते दाम्पत्य सुखी झाले. त्यांना सुदृढ संतती झाली. ते कुटुंब सुखात आनंदात राहू लागले. सिद्ध म्हणाला, नामधारका, ललाटी ब्रह्मदेवाने काहीही लेख लिहिलेला असला तरी श्रीगुरु तो बदलू शकतात, असे आहे त्यांचे अगाध महात्म्य. श्रद्धावंत भाविकाला त्यांचा कृपाप्रसाद लाभतोच. गुरुकृपा त्यांच्यावर होते तो नर भाग्यवंत होतो. त्याचे सुदैव काय वर्णन करावे. श्री गुरूंचे चरित्र इतके पवित्र आहे की ते ऐकणाराही सुखी सुखी होतो. त्याच्या घरी दारिद्र्य दैन्य राहतच नाही. या ठिकाणी गुरुचरित्रामधील अध्याय बावीसावा पूर्ण झाला. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.